नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेमध्ये आता मानिनी आता नंदिनीवर खूप ओरडत असते. का गं, तुझं लक्ष कुठं होतं? तुझा नवरा आहे ना तो, त्याच्याकडे लक्ष द्यायला काय झालं होतं? तू गंभीरतेने का नाही घेतलं हे सगळं या गोष्टी? तेव्हा आता मानिनी नंदिनीला ओरडत असताना नंदिनी खूप रडत असते. तर आता या ठिकाणी जीवाला शुद्ध आलेली असते. जीवा असं जीवाला थोडं थोडं ऐकू येत असतं आणि तो तिच्याकडे बघतो. तेव्हा आता जीवा म्हणतो, आई काय चाललंय हे तुझं? त्यांचं काहीच याच्यामध्ये काही दोष नाही आहे, सगळा माझाच दोष आहे, मीच मुद्दाम केलं. तेव्हा आता मानिनी म्हणते, अरे बाळा, पण मग ती सुद्धा होती ना तुझी बायको तिथे, मग तिने तुला आवरायला नको का? तेव्हा म्हणतो जीवा म्हणतो, आई हे बघ प्लीज शांत हो, मला आधीच बरं वाटत नाही आहे आणि त्याच्यामध्ये तू जास्त बोलते नंदिनीला. नंदिनी ही माझी बायको आहे, त्या तिला एवढं बोलायचं तुला काहीच अधिकार नाही आहे. तू थोडं बोलू शकते पण तू खूपच बोलते आहे. त्यांनी काही न केलेलं असून त्यांना का सुनावते आहे तू, त्यांना का बोलते आहेस तू? असं आता जीवा नंदिनीच्या बाजूने होऊन मानिनीला बोलत असतो. तर आता इकडे मंडळी मानिनीला तर आता जीवाने चांगलंच सुनावलेलं असतो. शेवटी आता मानिनी शांत होते आणि तिथून रागारागात निघून जाते. तर मंडळी आता नंदिनी जीवाकडे बघत असते आणि जीवा नंदिनीकडे बघत असतो, कारण नंदिनीला हे माहिती असतं जीवाचं काय प्रकरण आहे आणि काय नाही काव्याचं, आणि त्याच्याबद्दल आता नंदिनीला थोडीशी आयडिया असते. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जाऊ.